अंशकालीन कर्मचाऱ्यांची आझाद मैदान मुंबई येथे रविवारी बैठक. महाराष्ट्र राज्यातील सर्वच विभागातील अंशकालीन कर्मचारी समांतर आरक्षण या संवर्गातून पदभरती झालेल्या पदवीधर पदवीधारक अंशकालीन कर्मचारी बांधवांना आवाहन करण्यात येते की आपल्या संघटनेचे राज्य अध्यक्ष माननीय श्री जनार्दन काळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आझाद मैदान मुंबई या ठिकाणी दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी या दिवशी सकाळी अकरा वाजता खालील विषयावर चर्चा करून निर्णय घेण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली आहे. बैठकीतील विषय एक, अंशकालीन कर्मचारी यांची सेवानिवृत्तीचे वय वाढ करणे. दोन, पदवीधर पदवीधारक अंशकालीन कर्मचारी बांधव हे सर्व दोन हजार पाच पूर्वीचे असल्याने त्यांना मागील सेवाकाळ विचारात घेऊन जुनी पेन्शन योजना लागू करणे. पदवीधर अंशकालीन शासकीय कर्मचारी कल्याणकारी संघटना महाराष्ट्र राज्य मुंबई या संघटनेमार्फत माही मार्च दोन हजार पंचवीस, मे दोन हजार पंचवीस, जुलै दोन हजार पंचवीस असे तीन निवेदने शासनाला यापूर्वी दिलेले आहे, पण त्यावर शासनाने ठोस निर्णय घेतलेला नाही. म्हणून आपली बैठक घेऊन विचारविनिमय करून पुढील दिशा धोरण ठरविण्यासाठी हजारोंच्या संख्येने आपली मत व मार्गदर्शन करण्यासाठी तमाम पदवीधर अंशकालीन कर्मचारी बांधवांनी या बैठकीला उपस्थित राहावे असे आवाहन संघटनेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.